ठाणे महानगरपालिकेच्या सेवेत प्रोबेशन कालावधीकरिता वारस हक्काने अनेक सफाई कर्मचारी कार्यरत होते. हा केवळ तीन वर्षाचा कालावधी असतो. त्यानंतर हे कर्मचारी सेवेत कायम होतात. मात्र ठाणे महापालिकेतील सुमारे एकशे पंचावन्न सफाई कर्मचारी मागील आठ वर्षापासून सेवेत कायम झाले नव्हते. हे कर्मचारी अखेर सेवेत कायम करण्यात आले आहेत. या कर्मचाऱ्यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून आपली समस्या माजी महापौर अशोक वैती यांच्याकडे मांडली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार एकशे पंचावन्न सफाई कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. ठाणे महापालिकेच्या सेवेत वारस हक्काने काही सफाई कर्मचारी समाविष्ट झाले होते. या कर्मचाऱ्यांना सुरुवातीची दोन वर्षे प्रोबेशन काळ म्हणून कार्यरत राहावे लागले. नंतर हे कर्मचारी महापालिकेच्या सेवेत कायमस्वरूपी म्हणून रुजू होतात. मात्र ठाणे महापालिकेच्या सेवेत मागील आठ वर्षापासून एकशे पंचावन्न सफाई कर्मचारी परिवीक्षाधीन म्हणून रुजू झाले होते. मात्र परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण होऊन ही कर्मचारी महापालिकेच्या सेवेत कायम झाले नव्हते. या सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांची व्यथा शिवसेना शिंदे पक्षाचे माजी महापौर अशोक वैती आणि मनोज शिंदे आणि त्या बिर्जे यांच्यासमोर जनता दरबाराच्या माध्यमातून मांडली होती. या समस्येची गंभीरतेने दखल घेत अशोक वैती व मनोज शिंदे आणि अनिता बिर्जे यांनी हा प्रश्न उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर मांडला. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या शंभर सफाई कर्मचाऱ्यांना ठाणे महापालिकेच्या सेवेत कायम करण्याबाबत आयुक्त सौरभ राव यांना सूचना केली. त्यानंतर राव यांच्या आदेशानुसार एकशे पंचावन्न सफाई कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे.